बालमित्रांनो, तुमच्या आवडीच्या या गणिताच्या पुस्तकामधील आज आपण भाग पाहणार आहोत गंमत रेषेची. आता रेषेच्या काय काय गमती आहेत हे आज आपण पाहूया. आता या दोरीच्या साह्यानं जर आपण या दोरीला ताणून जर धरलं तर ही झाली एक आडवी रेष, झाली की नाही? आणि ह्याच दोरीला आपण ताणून जर धरलं तर ही झाली उभी रेष, आहे ना? आणि अशीच जर आपण याला जर असं केलं तर ही कशी झाली रे? तिरकी रेष, आहे का नाही? म्हणजे या दोरीच्या साह्यानंच आपण आडवी, उभी आणि तिरकी अशा रेषा पाहिल्या. एवढंच नाही तर ही दोरी आपण जर अशी ठेवली तर वक्राकार रेष पण तयार झाली इथंच. आणि अशाच पद्धतीनं ही जी दोरी आहे या दोरीच्या साह्यानं तुम्ही अशा पद्धतीची सुद्धा वक्राकार रेष तयार करू शकतात. ही सुद्धा एक रेषच आहे. समजलं? आता बघा बरं, पट्टीच्या साह्यानं आपण काही रेषा पण काढू शकतो. जसं आता ही पट्टी ठेवली आपण आणि इथून आपण अशी एक रेष काढली. ही कशी झाली रे? ही झाली सरळ रेष. आणखीन एक काढू आपण. ह्या रेषा कशा झाल्या? सरळ रेष. आणि ह्याच कागदावर जर आपण अशा रेषा काढल्या तर तर ह्या झाल्या आडव्या रेषा, आहे का नाही? आणि याच कागदावर जर आपण अशा रेषा काढल्या तर या झाल्या तिरक्या रेषा. समजलं? उभ्या रेषा, आडव्या रेषा आणि तिरक्या रेषा. पट्टीच्या साह्यानं पण काढलेल्या रेषा समजल्या ना?
हो.
आता हे कागद आहे. आता ह्या कागदावर सुद्धा आपण रेषा पाहू शकतो बरं का. जसं आता ह्या कागदाला जर मी जर दुमडलं आणि कागदाला जर दुमडल्यानंतर जी रेष तयार होती, आता बघा कागदाला दुमडून उघडलं, आता ही रेष तयार झाली आडवी रेष, दिसली तुम्हाला? आणि याच रेषेला जर मी असं केलं तर ही तयार झाली कोणती रेषा? उभी रेषा. दिसलं तुम्हाला? एक दुमडल्यामुळं. आणि याच कागदाला मी जर त्रिकोण आकृती दुमडलं तर, अशा पद्धतीनं जर दुमडलं तर इथं कोणती रेषा तयार होईल?
राईट, तिरक्या रेषा तयार झाल्या. आता तिरकी रेष आली, समजलं? अशा प्रकारे या कागदाच्या साह्यानं पण आपण त्रिकोणी रेष म्हणजेच तिरपी रेष, त्यासोबतच आडवी रेष, उभी रेष ही आपण पाहिली. मग समजलं, ह्या दोन आहेत त्या उभ्या रेषा, ह्या दोन आहेत ह्या आडव्या रेषा आणि ह्या तिरप्या रेषा आहेत ह्या. असं नाही की आपण पट्टीनं किंवा कागद दुमडून काढू शकतो, तर आपण हातानंही रेषा काढू शकतो. आता हातानं जर मी अशा काढल्या रेषा तर ह्या झाल्या उभ्या रेषा, ह्या झाल्या आडव्या रेषा आणि ह्या झाल्या तिरप्या रेषा. समजलं? अशा प्रकारे आपण संपूर्ण गंमतच पाहिली बघा रेषेंची. आपण पुस्तकात सरळ रेषेचा अभ्यास आता केला, म्हणून रेषा किंवा रेघ म्हणजेच सरळ रेष असती हे समजलं. जसं ह्या नेहानं काही उभ्या रेषा काढल्या, अनघानं आडव्या रेषा काढल्या आणि हमीदानं तिरप्या रेषा काढल्या. कागदाला घडी घालून सुद्धा आपण उभी रेष, आडवी रेष, तिरपी रेष शिकली आणि त्याप्रमाणे आपण कागदावर सुद्धा हाताने कशा रेषा काढायच्या ह्या आपण शिकल्यात आपण. बघा, अशा प्रकारे पुस्तकं ठेवून सुद्धा पुस्तकाच्या साह्यानं पण रेष काढता येते. आपण आत्ताच काढून पाहिली. मोजपट्टीचा वापर करून सुद्धा रेष काढता येते. पुन्हा खोकं जे असते त्या खोक्याच्या कडेनं सुद्धा आपण रेष काढून रेषा पाहू शकतो. ती तिरपी आहे, आडवी आहे का उभी आहे, किंवा कोणतेही साधन न वापरता हातानेही आपण रेषा काढू शकतो. बालमित्रांनो, समजलं ना? आता बघा, ही शेजारील आकृती, हे कोण आहे रे? <laughs> हे आपला गण्या दिसायला आहे. <laughs> आता मला सांगा, ह्याच्यामध्ये किती वेगवेगळे आकार आहेत ह्या आकृतीमध्ये. आता या आकृतीमध्ये तुम्ही नीट पाहिलात तर चेहरा वर्तुळाकार आहे, डोळे वर्तुळाकार आहेत, नाक कसं आहे, नाक
नाक त्रिकोणी,
त्रिकोणी, आणि तोंड कसं आहे
चौ
आयताकृती.
आयताकृती,
तसंच आयताकृती, हात सुद्धा आयताकृती आहेत. आणि खंदे कसे आहेत, कोपरे कसे आहेत,
त्रिकोणी, त्रिकोणी,
आणि पुन्हा हाताचा पंजा कसा आहे, बोट कसे आहेत.
वर्तुळ, त्रिकोणी,
राईट, समजलं? बोट शंकूच्या आकाराचे आहेत बरं का. त्यासोबतच पाय हे आयताकृती, गुडघे त्रिकोणी आणि पायाची बोट तळपाय हे कसे आहेत, कमरेचा भाग सुद्धा कसा आहे,
त्रिकोणी, आयताकृती,
ऐ त्रिकोणी एवढा भाग.
त्रिकोणी.
अशा प्रकारे आपण त्रिकोण, वर्तुळ, आयत याच्या साह्यानं, शंकू याच्या साह्यानं बनलेली ही आकृती पाहिली. समजली तुम्हाला?
हो.
मग आता तुम्हाला काय करायचंय, जिथं जिथं त्रिकोण दिसला त्या त्रिकोणाला तुम्हाला लाल रंगानं रंगवायचंय.
चौकोन किंवा आयत दिसला तर त्याला निळ्या रंगानं रंगवायचंय. आणि वर्तुळ जो आहे, जिथं जिथं वर्तुळ दिसल त्या वर्तुळाला पिवळ्या रंगानं तुम्हाला रंगवायचंय. मग रंगवणार ना? अरे मग बघता काय, लागा कामाला.